आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते ग्रँडमास्टर.
आत्मा आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
सुषमा.
मी सुषमा संजय बोडके, मालाड मुंबईवरून बोलते.
हं.
आणि मी अ, रेकीला यूट्यूबच्या माध्यमातून जॉईन झाले मॅडम. यूट्यूबचे खूप खूप धन्यवाद.
हं.
आणि त्यानंतर अ, म्हणजे माझा मेडिकल इश्यू होता.
हं.
मला दोन हजार बावीस पासून अ, छातीमध्ये गाठ व्हायची, गाठ झाली होती म्हणजे फर्स्ट टाइम दोन हजार बावीसला. त्यानंतर दोन हजार बावीस दोन हजार तेवीस सेम टाइम मला गाठी झाल्या त्यावेळेला. परत तिसऱ्या वेळेला पण तेच झालं. पण मग तिसऱ्या वेळेला मग मी असं नोटीस केलं की मला पितृपक्षापासून हा प्रॉब्लेम होतो. पितृपक्ष आणि म्हणजे नवरात्रीपासून सुरुवात होते, पितृपक्षापासून जास्त त्रास होतो. तर मग मी असं बघितलं पत्रिका वगैरे, तर तेव्हा मला कळलं की पितृदोष आहे, कुलदेवीताचं थोडं अडचण आहे, असं सगळं सांगितलं मला.
हां.
त्यानंतर मग मी अ, तुमचे व्हिडिओ त्या अगोदर मी एक वर्ष बघत होती, पण नंतर नंतर कर म्हणजे पैशांचा प्रॉब्लेम आहे, असा इश्यू आहे, त्यामुळं मग मी नंतर करेल असा विचार केलेला. पण ती वेळ नव्हती तेव्हा करायची आणि जेव्हा वेळ आली मग तेव्हा मी लगेच जॉईन केलं.
हां.
मी एक सप्टेंबरच्या ग्रुपला जॉईन झाली दोन हजार चोवीसला.
हं. हं.
त्यानंतर मग माझा रेकीचा प्रवास खूप छान झाला. मग मला म्हणजे मी मला डॉक्टरांनी सांगितलं होतं, जेव्हा मी रेकीला ॲडमिशन घेतलं तेव्हा मी ट्रीटमेंट चालू केली तिसऱ्यांदा, तेव्हा डॉक्टर मला बोलले की तुम्हाला सहा महिने गोळ्यांची ट्रीटमेंट घ्यावी लागेल. पण मी अ, रेकीला जॉईन झाल्यानंतर मी गोळ्या खाल्ल्याच नाही. त्यानंतर मग मेडिटेशन वगैरे सगळं करून नॉर्मल झालं ते.
तुमच्या त्या वेस्ट मधल्या गाठी पूर्णपणे निघून गेल्या मग मेडिटेशननी?
हा, गाठी फर्स्ट टाइमच गाठ झाली, परत गाठ झालीच नाही. फक्त असं डॉट डॉट इन्फेक्शन व्हायचं छातीमध्ये, गाठ नाही व्हायची.
हां.
अ, वेगवेगळ्या ठिकाणी असं दुखायचं मला ते.
हं. ते पूर्ण
गाठी नाही झाल्या परत. पण ते दुखणं पण ते दुखणंच परत परत यायचं प्रत्येक वर्षाला पितृपक्षापासून. न- या वर्षी पण आलेलं. पण मग रेकीला म- रेकीमध्ये तुम्ही सांगितलं ते सोलर चक्र आणि हार्ट चक्रचं मेडिटेशन करायचं, त्यानंतर मग बरं वाटलं मग परत.
हां. ओके.
म्हणजे त्यामुळे चांगल्या प्रमाणे फरक पडतो लगेच. म्हणजे आतापर्यंत मग डॉक्टरकडे जायची परत गरज नाही आली एक वर्षापासून त्याच्यासाठी. <laughs>
Thank you म्हणा युनिव्हर्सला.
खूप खूप thank you madam, university आणि तुमचे पण, तुम्ही माझ्या आयुष्यात आल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे आयुष्याला नवीन उजाळा मिळाला, नवीन जन्म झाला. म्हणजे असं होतं की मी कॅन्सरच्या दोन वर्ष टे टेस्ट करत होते. मग असं वाटायचं काय माहिती ह्या वर्षी असं होतं की काय, ह्या वर्षी असं होतं की काय, आता ह्या या रिपोर्टमध्ये काय येतंय.
हं.
म्हणजे प्रत्येक दिवस असा नवीन जन्म झाल्यासारखा व्हायचा. रेकीमध्ये आल्यानंतर चांगल्या प्रमाणे खरंच नवीन जन्म झाला, नवीन आयुष्य मिळालं रेकीमुळे मला. आणि मी त्या अगोदर असं पत्रिका वगैरे बघणं किंवा असं खूप ठिकाणी मला सांगितलं होतं की तुम्हाला तुम्ही सारखं टेस्ट करत राहा म्हणे सहा महिन्याने दोन महिन्याने की कॅन्सरचं तुम्हाला म्हणजे अंदाज होऊ शकतो असं सांगायचं. प्रत्येक प्रत्येक हे सांगायचं मला.
चार वर्षापासून.
नाही होणार, काही काळजी करू नका.
आता नाही तसं होणार नाही. हा, तशी मला गरज नाही आली एक वर्षापासून काय करायची असं, कारण मला रेकी विश्वास असं काय होणारच नाही आता.
कारण कोणताही आजार हा नकारात्मक विचार आणि नकारात्मक भावनांमुळे होत असतो. हं? एवढं लक्षात
हो मॅडम, तुम्ही म्हणजे तुमचं ते वाक्य आहे की आरोग्य संधी आरोग्य संपन्न आहे, हा शब्दच मला पहिल्यापासून भावला. आणि तुम्हाला बघून खूप म्हणजे मी तुमचे एक वर्ष जेव्हा व्हिडिओ बघितले कृतज्ञतेची जादू वगैरे, तुम खूप पॉझिटिव्ह वाटायचं. एक वर्षातच मला असं वाटलं की असं नाही होणार, मला काही नाही होणार असं. मी आणि मी औषधं खायचे ना, ते औषधं खाताना मी बोलायचे की मी आरोग्य संपन्न आहे, ज्या वेळी मी खायचे तेव्हा पण, एक वर्ष अगोदर पण, त्यामुळे पण मला खूप पॉझिटिव्ह वाटायचं.
येस, नक्कीच नक्कीच. प्रत्येक गोष्ट करायची. ग्रँडमास्टर मध्ये काय वाटलं?
ग्रँडमास्टर मॅडम शिक्षा देऊन माफी माफ करणं, तो एक व्हिडिओ म्हणजे खूप आवडला मेडिटेशनने. आणि वटवृक्ष खूपच सगळेच मेडिटेशन खूप छान आहे.
हा.
प्रत्येक चक्राचे मेडिटेशन करताना असं प्रत्येक चक्र चक्र जागृत झाल्यासारखं वाटतं, त्या चक्राला इफेक्ट झाल्यासारखा वाटतो. हो.
ते असं पकडा जवळ माईक, माईक जवळ पकडा.
सेवन.
हा, माईक माईक जवळ पकडा.
प्रत्येक चक्राचं मेडिटेशन करताना खूप छान वाटतं, म्हणजे सेवन चक्राचं मेडिटेशन पण खूप छान, म्हणजे ग्रँडमास्टरला सर्वच मेडिटेशन खूप छान आहे.
बरं, कोणाकोणाला रेकी दिली?
रेकीमध्येच म्हणजे मी माझ्या मुलाला देते आणि घरात पण देते. घरातलं म्हणजे अशा माझ्या शारीरिक अडचणी होत्याच, पण घरात पण खूप अडचणी होत्या. घरात पण वास्तुदोष हे असं सगळं सांगायचं प्रत्येक, म्हणजे आम्हाला रूम चेंज करा, तुम्ही घर चेंज करा, सगळंच म्हणजे कुठलीच गोष्ट स्थिर नव्हती त्या अगोदर देखील यायच्या अगोदर, पण आता सगळं स्थिर आहे, खूप छान आहे सगळं, सगळ्या सगळीकडे फरक पडलेला आहे सगळ्या माणसामध्ये, माझ्यामध्ये, घरात पण पॉझिटिव्ह वाटतं. आणि तुम्ही एक बोलता की मंदिरात, मी अध्यात्मामध्ये पहिल्यापासून होते, जवळजवळ पाच सात वर्षापासून मी पारायण वगैरे, मी दत्त महाराज करते पारायण वगैरे, आणि माझे भाऊ महाराज ते शिष्य म्हणजे ते माझे गुरु आहेत. तर मी खूप पाच सात वर्ष असे पारायण वगैरे खूप केले, मंदिरात जाणं येणं, गुरुवारच्या आरती, आमच्या जवळच आहे दत्त मंदिर. पण जो पाहिजे तसा असं होत नव्हतं, बदल होत नव्हता स्वतःमध्ये, किंवा जे पाहिजे ते भेटत नव्हतं. शांती पाहिजे होती ती भेटत नव्हती. पारायण कर मंदिरात गेलं छान वाटायचं, तेवढ्या पुरतं किती पारायण केलं, पण ते घरी आलं की परत जसं आहे तसंच व्हायचं परत. पण देखील आल्यानंतर खूप छान पॉझिटिव्ह विचार केला, मेन मेन पॉझिटिव्ह विचार आल्यानंतर सगळ्या गोष्टी छान झाल्या. निगेटिव्ह विचार येत नाही आता अजिबात. जे होईल ते छानच होणार आहे असा विश्वास आहे.
नक्कीच. आता तुम्ही मंदिरामध्ये जाताल तेव्हा मंदिरामध्ये सुद्धा अ, अगोदरच्या पेक्षा अधिक जास्त ऊर्जा, आणि अ, तिथून आल्यानंतर जे आपल्याला तिथं असल्यानंतर छान वाटायचं, आता पुन्हा सेम राहील, ऊर्जाच ऊर्जा राहील सगळीकडे.
आणि मॅडम तुम्ही खूप तुम्ही हो.
<laughs>
आता घरात पण छान वाटतं. पहिलं घरात पॉझिटिव्ह वाटत नव्हतं, आता घरातच असं वाटतं, खूप मंदिरासारखंच वाटतं. पहिलं मंदिरात नाही गेलं तर बेचैन व्हायचं की आता गे गुरुवारी गेली नाही किंवा काय असं. रोजच जायची, पण गुरुवारी खास करून आरतीला जायची. आणि आता रेकीचा क्लास झाल्यापासून जायला भेटत नाही, पण तसं काय वाटत नाही. पण पहिलं कसं असं नाही गेलं की त्रास व्हायचा खूप, मी गेले नाही आज, मी गेली नाही आज असं. पण आता असं वाटत नाही. आता अं, म्हणजे आ- आटपून रेकीच्या क्लासला कधी बसतोय असं होतंय. रेकीला बसले की असं वाटतं मंदिरातच आलंय. आणि तुम्हाला बघितल्यानंतर देव दिसल्यासारखं वाटतो.
नक्कीच. <laughs> असं काही नाही आहे.
तुम्ही खरंच
तर अ, त्या ब्रह्मांडाची कृपा आहे आणि अ, अ, आपण घरामध्येच ती ऊर्जा, त्या भगवंताची ऊर्जा आपल्या घरामध्येच निर्माण करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे.
तुम्ही
नक्कीच मंदिरात जावं ती मनशांती मिळवण्यासाठी, ऊर्जा ग्रहण करण्यासाठी.
हो.
आपण अ, नाही गेलो म्हणून स्वतःला त्रास नाही होऊ द्यायचा, असं काही नसते. तर अ, तुम्ही त्या ऊर्जावान जागेवर, तेथे ना एनर्जी खूप छान असते मंदिरात. आपल्या घराची एनर्जी आता छान झाली आहे मंदिरासारखी.
हो, आता घराची घराची ना छान झालीच आहे, पण मंदिरात गेल्यावर पण खूप छान वाटतं. आता पहिल्यापेक्षा वेगळं वेगळं फील होतं.
येस.
आणि मॅडम तुम्ही खूप अं, म्हणजे एक देव आणि देवाच्या नंतर तुम्ही आणि आई या दोनच गोष्टी फक्त आयुष्यामध्ये आहेत. बाकी काही नाही, कशातच काही नाही, सुख नाही कशामध्ये.
असं काही नाहीये. सगळ्याच गोष्टीमध्ये आनंद आहे.
तुम्ही खूप तुम्ही सगळ्या गोष्टींनी खूप समजावून घेतलं, समजून सांगितलं आईसारखं. सगळ्या गोष्टी शेअर करायला मिळाल्या तुमच्या तुमच्या बरोबर, मन मोकळं करता आलं. आणि प्रत्येक लेडीजला म्हणजे असं असं आहे मॅडम, बघितलं खूप लेडीज बघितल्या का त्या कोणाजवळ व्यक्त होऊ शकत नाही. तर मी असं म्हणेल की लेडीज ज्यांना कोणाला अडचण असेल, काय प्रॉब्लेम असेल, त्यांनी खरंच रेकीला जुडावं आणि आपलं छान आयुष्य घडवावं.
आहे का काही अधिक आता त्या हृदयामध्ये अटकलेलं?
<laughs> नाही.
नाही ना? हां. आता अ, जसं-जसं हार्ट चक्र अधिक-अधिक ओपन होते, आपण त्या रागाच्या, द्वेषाच्या, चिंतेच्या, भीतीच्या आणि आपल्यासोबत घडलेल्या नकारात्मक वाईट घटनांच्या त्या अ, ट्रॉमा म्हणूया, ट्रॉमा, त्या आघातात्मक ऊर्जा, त्यामधून आपण जसं-जसं बाहेर निघतो ना, तसं-तसं अधिक-अधिक खूप, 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 खूप छान आपल्याला अनुभव येत राहतात.
हो मॅडम, तो तो विचार म्हणजे जवळजवळ मी पाच पाच एक वर्षापासून मी आजारी तर होतीच, पण त्या अगोदर पण थोडे प्रॉब्लेम होते घरामध्ये, त्यामुळे असं जगावं असं वाटत नव्हतं. घरात एक ना एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो ना दुसरा उभा राहायचा. असे प्रॉब्लेम सहन करता करता फक्त माणूस म्हणून जगायचं आणि काहीतरी क- आजचा दिवस चाललाय असं चालवायचा, फक्त धक्का देत देत दिवस घालवायचे. बाकी असं अं, जगण्यासाठी असं काहीतरी करायचंय किंवा आपण कशासाठी जगतो हे काही कळत नव्हतं. जन्म कशासाठी झाला आपला? फक्त आपलं काम करायचं, खायचं, घरातल्यांचं जे काय आहे ते करायचं, म्हणजे सगळ्यांसाठी करायचं, बस एवढंच. आपलं स्वतःसाठी काय आयुष्यच नव्हतं.
तुम्ही जो आजारपणही ओढवलं होतं ना, ते त्या नकारात्मक विचारांमुळे, त्या चिंतेमुळे ओढवलं होतं.
हो. हो मॅडम.
आता त्याच गेल्या आहेत.
हो. <laughs> प्रॉब्लेम म्हणजे आहेत, नाही असं नाही. आता प्रॉब्लेम सोल्युशन कसं काढायचं हे हा मार्ग मिळालाय, हे माहिती झालंय आता की त्याच्यासाठी खंबीर झाले मी की मी कुठल्या पण प्रॉब्लेमला सॉल्व्ह सामोरं जाऊ शकते.
हां. नक्कीच.
ते टेक्निक दिलंय तुम्ही आता प्रत्येक प्रॉब्लेम वरती काय सोल्युशन करायचं.
हेच महत्वाचं. आपल्याजवळ टेक्निक आहे प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन काढण्यासाठी.
एवढी मोठी तुम्ही
<laughs> फक्त ऊर्जेचा उपयोग करा.
एवढी मोठी प्रत्येक प्रत्येक वेळेला म्हणजे दिवसातून असं प्रत्येक वेळेला काय असं झालं की नाही मॅडम असं बोलल्या की हे नाही करायचं, मॅडम बोलल्या की हे नाही करायचं. ते देवापेक्षा तुमची आठवण दिवसातून खूप वेळा येते.
<laughs> नक्कीच. मात्र त्या सगळ्या गोष्टींसोबत असेच जुडलेले राहा. कारण काय हे नका करू, हे करा. ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी की मला माझं चारित्र्य संवर्धन करायचं आहे, माझ्या सद्गुणांचा विकास करायचा आहे. कारण माझे नकारात्मक कर्म नष्ट करायचे आहेत आणि सकारात्मक कर्म वाढवायचे आहेत आणि हाच आयुष्याचा खरा उद्दिष्ट आहे. यासाठी सगळ्या गोष्टी.
हो.
बंधन तुम्हाला त्रास व्हावा यासाठी नाही, तर तुम्ही रोज आनंदी, छान, मस्त जगावे यासाठी ह्या सगळ्या गोष्टी, नियमांचं पालन थोडंसं. हो ना? खूप सुंदर. रिव्हर्स जर्नी किती वर्षांनी केली सुषमा?
खूप झाले मॅडम वीस वर्षापर्यंत.
वीस वर्षापर्यंत. पहिले सुषमा सुंदर, अधिक जास्त सुंदर दिसायला लागल्या. हो ना सुषमा? <laughs>
खूप फरक झाला मॅडम.
खूप फरक झाला. अधिक जास्त फरक झाला. <laughs> हं.
दिसायला तर झालाय मॅडम, पण आतून पण तो बदल झाला की काम करायला एवढी ऊर्जा असते दिवसभर, सकाळी उठल्यापासून ते थकवा येत नाही असं, म्हणजे काम करत असं राहावं, करतच राहावं असं वाटतं. तुम्ही बोलताना फक्त कामच नाही करायचं, स्वतःच्या पण जीवाची काळजी घ्यायची. मग तेव्हा असं आठवतं की नाही आता काम थांबवलं पाहिजे, थोडा आराम केला पाहिजे. <laughs>
याला आराम करू दे थोडासा. आहे ना?
हा हम्म.
हं.
एवढा अन्याय नको करायला त्याच्यावरती, आता बस झालं.
<laughs> नाहीतर शरीर मात्र थकत नाही. सुरूला सुरूच राहते. <laughs>
हो मॅडम.
हं. खूप सुंदर.
आणि गेलं की कुठे पण विचारतात आता की खूप फरक झालाय, काय करतेस तू? मग मी सांगते मी मेडिटेशन असं असं करते आणि म्हणजे मी पण तुम्हाला माहिती आहे मी माझी बहीण आणि असं दोन तीन माझ्या मैत्रिणी पण आहेत, त्यांना पण मी जॉईन केले.
नाही, नक्कीच.
आज पण मी अक्षरशः कामावर आज पण मी अक्षरशः मॅडम कामावर गेली ना सकाळी, त्या तिकडच्या त्या त्या मावशी आहेत ना, त्या पण सारख्या अशा बोलायच्या की मला बरं वाटत नाही. म्हणजे त्यांना मी पहिलं पण एकदा संडेच्या सेशनला बसवलं होतं, त्या दुसऱ्या दिवशी बोलतात हे मला काही समजत नाही, हे मला काही करायचं नाही, मला याची काही गरज नाही, असं दोन तीन महिन्यापूर्वी त्या मला बोलल्या होत्या.
हां. हां.
आणि आता त्यांनी फिजिओथेरपी वगैरे मणक्याचे वगैरे त्यांना खूप प्रॉब्लेम आहे, त्यांच्या स्नायूंचं असं आखडण झालेलं आहे.
हां.
ते फिजिओथेरपी करून आल्या, बोलतात नाही काय फरक नाही पडत, तिथं काय होत नाही. तर मी बोलली मॅडम मावशी तुम्हाला माहिती आहे मी असं अशा आजारावरती मी हे करते, तुम्हाला मागे पण बोलली, तर तुम्ही करून बघा एकदा, एकदा फक्त मेडिटेशन करून बघा फर्स्ट डिग्रीचं. तर कसं करायचं, मला पण वेळ आहे, तू सांग मला दाखव तू कसं करते ते. तर मी आज एक तास तिथंच थांबली आणि त्यांना फर्स्ट डिग्रीचं मेडिटेशन मी पण तिथंच बसून केलं.
नक्कीच अशी सेवा देत राहा.
आणि त्यांना पण सांगितलं.
नक्कीच अशी सेवा देत राहा, जेणेकरून खरंच आहे सुषमाच्या माध्यमातून सुषमानी सुषमाच्या परिवारापर्यंत, ताईपर्यंत, बहिणीची मुलगी असं बऱ्याच जणांपर्यंत सुषमाच्या मानाने सुषमानी वर्षाताईंपर्यंत ऊर्जा पोहोचवली. छान प्रयत्न करत आहात आणि सुषमा तुमच्या माध्यमातून अनेकांपर्यंत ऊर्जा पोहोचणार. तुमच्याही आयुष्यामध्ये अधिक भरभराट आणि आहेत प्रश्न, नाही असं नाही, पण ते सगळे मिटणार आहेत. वेट, थोडासा वेळ द्या.
आणि मॅडम हा ते ते तर संपणारच आहे, त्याच्याबद्दल तर काही आता शंका नाहीये.
हा.
चांगलंच होणार आहे, जे काही होणार आहे ते चांगलंच होणार आहे. आणि त्या मेडिटेशन करत असताना त्यांना इथं या या लेफ्ट राईट साईडला ना त्या बोलल्या माझं पाणी झालं होतं नऊ नऊ दहा वर्षापूर्वी मी ऍडमिट होते दहा दिवस, तिथं पाणी झालेलं पाठीमागच्या बाजूला. तर त्या ठिकाणी ना मला एकदम अचानक असं हे झाल्यासारखं झालं की तिथं मला एकदम पूर्ण असं दुखणं एकदम बरं झाल्यासारखं वाटलं. आता मला एका मेडिटेशन मध्ये आता त्यांनी मला लगेच सांगितलं की नाही मला बरं वाटलं, मी आता करेल. म्हटलं आज संध्याकाळी परत एकदा करा आणि संडेच्या सेशनला पण जॉईन व्हा. तर बोलले हा ठीक आहे, मला लिंक पाठव, मी प्रयत्न.
नक्की.
मला असं वाटतं मॅडम की मला जो फरक पडला तो इतरांना, मला समोरचा माणूस कोण दिसला नाही की हा प्रॉब्लेम आहे तर मग मी माझ्या मैत्रिणी वगैरे त्यांना सांगते तुम्ही हे करा, असं करा, करून तर बघा, प्रयत्न तर करा, होईल सगळं होईल. पैसे नाही कोण बोलतं हे नाही. मी म्हटलं माझ्याकडे पण नव्हते, माझी तर परिस्थिती काय तुम्हाला माहीत होती, पण मी कसे जॉईन झाले ते माझं मला माहिती आहे. आणि ते ब्रह्मांडाने सोय केली नंतर माझी बरोबर. मॅडम बोलतात की तुम्ही या, फक्त आल्यानंतर सगळं सगळे तुमचे प्रॉब्लेम, सगळ्या अडचणी दूर होणार आहे, फक्त तुम्ही जॉईन व्हा. मी एका एका मिनिट एक मिनिट एक तासामध्ये दोन तासामध्ये मी तुम्हाला काय सांगू शकत नाही की रेकीचं काय आहे ते.
नक्की.
तुम्ही जेव्हा स्वतः जॉईन व्हाल तेव्हा तुम्ही अनुभव घ्याल की रेकी काय आहे ते.
नक्कीच. नक्कीच. खूप छान, खूप सुंदर. अ, तर सुषमा खरंच रिव्हर्स जर्नी झाली, आरोग्यामध्ये सुधार झाला, बऱ्याच गोष्टी झाल्या आहेत. तुम्ही ज्यांना ज्यांना रेकी दिली त्यांनाही छान फरक पडला. ग्रँडमास्टर मधलं तुम्हाला काय आवडलं?
वटवृक्ष ध्यान. वटवृक्ष.
वटवृक्ष. आता
वटवृक्ष व्हायचं मॅडम मला पण. मला पण इतरांच्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा आहे. कोण अडचणीत असेल त्याला बाहेर काढायचं, जेवढं होईल तेवढं मदत करायची.
नक्कीच. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. आणि येस, आता त्या आता त्या भीतीमधून आजार मला परत येईल तो आपण त्याचं नावही घेऊ नये, यामधून पूर्णपणे बाहेर निघालो आहे आपण. आणि आपण आता इतरांना आरोग्य संपन्न करण्यासाठी, रोगमुक्त करण्यासाठी प्रयत्न करूया. खूप धन्यवाद सुषमा, खूप खूप धन्यवाद.
हो.
Thank you. आनंदी आनंद सर्वीकडे.
खूप खूप धन्यवाद.
ही ब्रह्मांडी ऊर्जा तुम्हाला भरभरून ऊर्जा देत राहू देत, देत राहू देत. Thank you universe, thank you. आत्मा नमस्ते.
Thank you madam. आत्मा नमस्ते.